नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. आपण आलेला आहो यवतमाळ जिल्ह्यात जे कृषी प्रदर्शन सुरू आहे तिथं 6 ते 10 मार्च दरम्यान. तर तिथं जो आपला न्यूझीवूड सीड्सचा जो स्टॉल आहे तिथं मला एक वेगळेपणा त्यांच्या कापसामध्ये जाणवला. ते काय आहे ते आपण सरांकडून जाणून घेऊया. सर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव सुदर्शन सूर्यकांत पतंगे, मी न्यूझीलंड सीड्स प्रतिनिधी आहे.
विजेता जी व्हेरायटी तुमची आहे, ज्यात तुम्ही सांगितलं आहे की इथं या मालाला रुईचा उतारा सगळ्यात जास्त म्हणजे 39 ते 40% पर्यंत मिळतो, ज्यामुळं सर्वाधिक बाजारभाव मिळतो. तर मग शेतकरी हे कुठं विकू शकणार आणि त्याची पूर्ण प्रोसिजर कशी असेल ते तुम्ही मला थोडक्यात जर सांगितलं तर प्रेक्षक त्याचा मग खरेदी वगैरे करतील आणि त्याचा पुढे ते फायदा घेतील.
तर खरं आहे जे की आमचं न्यूझीलंड सीड्सचं वाण आहे 858 विजेता.
हो.
तर हे जे विजेता वाण आहे यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचे वैशिष्ट्य जे आहेत, ते एक लवकर येणारं वाण आहे आणि दुसरं म्हणजे रसशोषक किडीसाठी प्रतिबंधक आहे आणि तिसरं म्हणजे कमी कालावधीत घेतं ते, ज्यामध्ये आपण दुबार पीक सुद्धा घेऊ शकतो.
हो. बर. हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचा जे घटक इथं दिला आहे ज्याच्यामध्ये की रुईचा उतारा 39% आहे.
रुईचा उतारा
तर ज्यामध्ये आम्ही आजूबाजूच्या आपल्या जिनिंगला पण ज्याचा आपण रुईचा उतारा आउटटर्न काढला आहे आणि त्यामध्ये आम्हाला जिनरनं सर्टिफिकेटसुद्धा दिलं आहे की ज्याच्यामध्ये 38 प्लस 39% रुईचा उतारा आहे.
हो दिलेले आहे. हो.
आणि आम्ही ते जे जिनर आहे त्यांची ज्यांनी आम्हाला सर्टिफिकेट दिले त्यांची तयारी आहे की तुम्ही फक्त ठराविक शेतकरी बांधव फक्त आम्हाला क्वांटिटी द्या आणि 8 ते 10 शेतकरी 20 शेतकरी यांचा जर कापूस एकत्र दिला तर आम्ही नक्कीच तुम्हाला याला 300 रुपये 400 रुपये प्रति क्विंटल भाव जास्तीचा देऊ, हो वाढून देऊ.
कापूस पाठवा. हो. हो. क्विंटल भाव देऊ, वाढवून देऊ समजा.
ही आम्हाला आता ही जी व्हेरायटी आहे तर या व्हेरायटीबद्दल सांगायचं झालं तर आम्ही शेतकरी बांधवांना एकच सांगतोय की जे आपलं KVK असेल किंवा कापूस संशोधन केंद्र नागपूर असेल त्यांच्या विद्यमानानं जे काही प्रोजेक्ट चालू आहे ज्यामध्ये सघन लागवड पद्धत ही घन लागवड पद्धत म्हणजे एकरी झाडांची संख्या वाढवा.
ठीक आहे. आणि ही व्हेरायटी हो. हो. संकल्पना आहे. हो.
म्हणजे जसं की आपण 3 बाय 1 1 फुटावर जर घेतलं तर 14,520 झाडं बसतात.
तर 14,540
आपण जर 3 बाय 9 इंच घेतलं तर 19,360 झाडं बसतात आणि 3 बाय 6 इंच घेतलं तर
झाड.
29,040 झाडं बसतात. तर आमचं शेतकरी बांधवांना हेच आव्हान आहे की नक्कीच आपण जर समजा आपली जमीन मध्यम ते भारी असेल, ज्या ठिकाणी आपल्या जमिनीला पावसावर अवलंबून असेल अशा ठिकाणी नक्कीच आपण सघन लागवड पद्धत ज्यामध्ये 3 बाय 1 कमीत कमी आणि ज्या ठिकाणी आपल्याला वाटते आपली मध्यम जमीन आहे, पाण्याची उपलब्धता आहे, तर अशा ठिकाणी आपण 4चं जे अंतर घेता तर 4 बाय 1 घ्या आणि पुढच्या वर्षी तुम्हाला जर लक्षात आली ही सघन लागवड पद्धत तर तुम्ही तिथेही 3 बाय 1 घेऊ शकता. ज्या शेतकरी बांधवांनी जसा या वर्षीसुद्धा गळवा असेल किंवा घारफळ असेल, सारफळी असेल किंवा कळंब, राळेगाव, त्याच्यानंतर अरणी भागातले काही शेतकरी बांधव ज्यांना KVK through सबसिडीसुद्धा उपलब्ध झालेली आहे, तर आम्हाला त्याच शेतकऱ्याला आव्हान आहे ज्यांनी 3 बाय 1 लावले त्यांनी 3 बाय अर्धा लावावं आणि ज्यांनी 4 बाय अंदाजे घेता किंवा पावली घेता त्या ठिकाणी 4 बाय 1 घ्यावं. या पद्धतीने आपण सघन लागवड पद्धतीचा अवलंब करावा आणि आपलं उत्पन्न हमी उत्पन्नाची हमी खात्रीशीर होईल या पद्धतीने आपण उत्पन्न घ्यावं.
ठीक आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात अर्ली सेगमेंट आहे, अर्ली येणारं वाण आहे, लवकर येणारं 130 दिवसात, त्यामुळं गुलाब बोंडअळीचा सुद्धा प्रादुर्भाव कमी होतो, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
हो,
परंतु याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की रुईचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळं तुम्ही जर समजा कंपनीचं आता इथं बुकिंगसुद्धा सुरू आहे, या बुकिंगवर जर समजा तुम्ही बुक केलं आणि मग ही यानंतर तुम्हाला तिथं काहीतरी डिस्काउंट मिळणार त्या कुपनवरती आणि याचा कापूस वेगळा ठेवायचा आणि मग ते जर तुम्ही जिनरला सांगितलं की मी या या कंपनीचं हे हे वाण लावलेलं आहे, तर तुम्हाला तिथं त्याचा भाव वाढून मिळणार आहे.
आपण
ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. आता याचा फायदा तुम्ही कशा पद्धतीनं घेता हे पाहण्यासारखं राहील. म्हणून म्हणतो मंडळी, तुम्हाला जर अशा टेक्निकल बाबी लागत असतील तर आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा.
तसंच न्यूजीड सीड्सचे इतरही वाण आहेत, जसं की बागायतीमध्ये आपण पाहतो ज्या ठिकाणी भारी जमीन आहे, जसं की आपल्या घाटंजी भागातून वणी साईडचा एरिया असेल तर अशा ठिकाणी आपण न्यूजीड सीड्सचं आशा किंवा प्रिया हे वाण निवडू शकता. त्याच घडीनं जी मध्यम जमीन आहे अशा ठिकाणी आपण आद्या, नवनीत आणि विजेता हे वाण निवडू शकता. तर सर्वप्रथम मी Agri Power यांचं मी मनापासून इथं आभार व्यक्त करतो, त्यांनी आम्हाला ही संधी दिली.